ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रमजान ईदसाठी इचलकरंजीत बाजारपेठ सजली, मुस्लिम बांधवांची लगबग सुरू, नवीन कपडे, शिरकुर्म्यासाठी आवश्यक साहित्य खरेदीसाठी गर्दी. मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू असून ईद उल फितर अर्थात रमजान ईद अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. साधारणतः अकरा एप्रिल रोजी हा सण उत्साहाने साजरा करण्यासाठी इचलकरंजी येथे मुस्लिम बांधवांची लगबग सुरू झाली आहे.
ईद दिवशी करण्यात येणाऱ्या शिरकुर्म्यासाठी आवश्यक साहित्याचे स्टॉल शहरात उभारण्यात आले आहेत. मात्र यंदा ड्रायफ्रूटचे भाव थोडे वाढल्याने सर्वसामान्य माणसाला महागाईचा चटका बसला आहे. बाजारात विविध ठिकाणी रमजान ईदसाठी आवश्यक असणाऱ्या विविध वस्तूंची दुकाने सजली आहेत. रेडीमेड कपड्याच्या दुकानात ईद सणासाठी खास विविध प्रकारचे आकर्षक ड्रेस व साड्या उपलब्ध असून त्यांना चांगली मागणी आहे. गत काही दिवसापासून ग्राहकांची गर्दी वाढल्याने बाजारपेठांमध्ये चैतन्याचं वातावरण आहे. ईद सणाला रेडीमेड कपडे परिधान करण्याचा ट्रेंड वाढला आहे. ग्राहकांची पसंती लक्षात घेता रेडीमेड कापड व्यावसायिकांनी भरपूर प्रमाणात नवा स्टॉक ठेवला आहे. शहरातील मोठ्या कापड दुकानासोबतच रस्त्याच्या कडेला असलेल्या विक्रेत्यांच्याकडेही ग्राहकांची मोठी गर्दी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.